नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहणार आहोत आमच्या एका कस्टमरचा अनुभव. ते कस्टमर आहेत उंब्रज येथील. त्यांचं काय झालं होतं, लॉकडाऊनचा काळ असतानाही त्यांनी घर बांधायला काढलं होतं व आता हे घर कसं पूर्ण होणार ही त्यांच्या पुढं मोठी अशी समस्या निर्माण झाली होती. त्यांनी घराचा प्लॅन बनवण्या अगोदर मला त्यांच्या जुन्या घरी बोलवलं होतं. ते जुनं घर बघितलं तर त्यात मला दोन असे महादोष आढळले. ते म्हणजे वास्तूच्या नैऋत्य दिशेस असलेला दरवाजा व ईशान्य दिशेस असलेलं बाथरूम. हे दोन असे दोष होते की त्यांना हवी तेवढी प्रगती देत नव्हते. मी त्यांच्या त्या जुन्या वास्तूवर असणाऱ्या वास्तुदोषांवर त्यांना उपाय सांगितले. त्यांनी ते उपाय लगेच करून घेतले व येणाऱ्या 15 दिवसातच मला त्यांनी नवीन घर बांधायचं आहे आणि त्याची सुरुवात करायची आहे असे मला सांगितले. त्यानंतर मी त्यांचा प्लॉटची व्हिजिट केली. प्लॉट हा पश्चिममुखी होता. पश्चिममुखी प्लॉट असल्यामुळे त्यांना एकतर अशी व्यवस्था होती की घर हे पश्चिममुखी बांधायचं, पण आम्ही काय करतो, मोस्टली घर हे पूर्व आणि उत्तरमुखी बांधण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. त्यानुसार मी त्यांना सांगितलं की तुमचा रस्ता हा पश्चिमेला असतानाही आपण उत्तरमुखी घर बांधतो, म्हणजे घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे ते उत्तरेला घेऊ. त्यांना ही गोष्ट पटली, कारण उत्तर दिशा ही धन देणारी दिशा आहे. उत्तर दिशेस कुबेर ग्रहाचं वास्तव्य आहे. त्यामुळे ज्यावेळी तुमचं मुख्य प्रवेशद्वार कुबेर या वास्तुपदात येतं त्यावेळी अशा घरात आर्थिक प्रगती ही चांगली होते. त्यानंतर आम्ही त्या वास्तूचा व्यवस्थित असा लेआउट बनवला. त्या बंगल्याच्या पश्चिम दिशेस त्यांचं पुष्पदंत आणि वरुण हे दोन पद आहेत जे तुम्हाला समृद्धी देतात. त्या समृद्धी देणाऱ्या भागात त्या घराचं मेन गेट घेतलं. त्यानंतर वायव्य दिशेस सेप्टिक टँक घेतला. ईशान्य दिशेस पाण्याची बोरवेल घेतली. हे सर्व करून झाल्यानंतर आम्ही वास्तूची अंतर्गत रचना अशी बनवली की वास्तूचं मुख्य प्रवेशद्वार हे उत्तर दिशेस घेतलं, जे तुम्हाला आर्थिक समृद्धी देणारं होतं. त्यानंतर बरोबर वास्तूच्या आग्नेय दिशेस किचन घेतलं. दक्षिण नैऋत्य दिशेस त्यांच्या जिना घेतला. नैऋत्य दिशेस मास्टर बेडरूम घेतलं व कॉमन टॉयलेट व अटॅच टॉयलेट बाथरूम हे वास्तूच्या पश्चिम व पश्चिम वायव्य या दिशेस घेतले. लेआउट बनवल्यानंतर पैशाची एकतर त्यांना कमतरता होती, परंतु असं झालं की त्यांना पाहुण्यांच्याकडून मदतीचा ओघ वाढला व जेवढं हवं होतं तेवढे आर्थिक त्यांची बांधणी झाली व त्यानुसार त्यांनी लगेचच घर बांधायला सुरुवात केलं. शुभ असा मुहूर्त आम्ही पाहिला व त्याच्यावर घराचं बांधकाम सुरू केलं. त्यानंतर कंपाऊंड वॉल बांधताना दक्षिण आणि पश्चिम या दिशेची कंपाऊंड वॉल ही उत्तर आणि पूर्वेच्या तुलनेत ही आम्ही जाड बांधली, कारण दक्षिण दिशेकडून येणारी जी ऊर्जा असते ती थांबली पाहिजे व पश्चिम दिशेकडून येणाऱ्या ऊर्जेचाही त्रास आपल्याला कमी झाला पाहिजे. त्यानुसार आम्ही दक्षिण आणि पश्चिम दिशेची कंपाऊंड वॉल ही उत्तर आणि पूर्व दिशेच्या तुलनेत ही जास्तीत जास्त जाड बांधली, जेणेकरून निगेटिव्ह ऊर्जेचा प्रभाव थांबेल व तुमच्या कामाला गती मिळेल. यानंतर त्यांचं जे बांधकामाचं साहित्य होतं, जे काही माल होता त्याचं डम्पिंग आम्ही वास्तूच्या नैऋत्य भागात केलं, कारण ज्यावेळी नैऋत्य भाग जड होतो त्यावेळी इतर दिशा प्रभावी होतात व तुमची कामेही लवकर होण्यास सुरुवात होते. त्यानुसार आम्ही त्यांना तशी प्रोव्हिजन करायला सांगितली व त्यांनीही सर्व गोष्टी ह्या फॉलो केल्या. त्यानंतर लॉकडाऊनचा काळ असतानाही व आर्थिक प्रॉब्लेम असतानाही 6 महिन्यात त्यांचं घर हे पूर्णत्वास आलं. त्यानंतर घर पूर्ण झाल्यानंतर योग्य असा वास्तुशांतीचा मुहूर्त आम्ही त्यांना दिला व त्यावर त्यांनी त्यांची वास्तुशांती करून घेतली व आता ते त्या घरात आहेत. त्या घरात ते सुखी, समाधानी आणि समृद्ध आहेत. Thank you. तुम्हाला जर का असेच तुमचे घर बांधायचे असेल, तुम्ही काही ऑफिस तुमचे सुरू करणार असाल, तुम्हाला लेआउट्स हवे असतील तर नक्कीच आम्ही आपल्या सेवेसाठी हजर आहोत. आम्ही तुम्हाला वास्तुनियमानुसार योग्य असे लेआउट देऊ. जर का तुम्हाला घर बांधायचे असेल, तुमची काहीतरी फॅक्टरी सुरू करायची असेल, तुम्हाला नवीन ऑफिस सुरू करायचं असेल तर वास्तुनियमानुसार सर्व गोष्टी त्यात येतील असा तुम्हाला लेआउट देऊ. त्या लेआउटनुसार तुम्ही जर का तुमचे घर बांधाल तर नक्कीच तुमची प्रगती होईल व तुम्ही प्रगतीच्या मार्गाने नवीन नवीन अशी शिखरे गाठत जाल. Thank you.